हे बघ सगळे चालले या साईडून, कारण गाडी तिकडं चिखल जाम त्याच्यामुळे. आणि तो बघ निसं पाला आता गणपती आणायला चालले. आर्यन बघ कवरा सिरियस होले गणपती आणायला. त्यांना माणसं बघ कवरी इथं आवरी माणसं जातील का आली, तो टेन्शन आहे. मला नाही वाटत आवरी जातील. इकडं बघा, इकडं बी आवरी अजून आहे. एक गाडी ना 10-15 वाटतं माणसं आहेत. तुम्ही पण येता ग नाही ना? चालले तू? हा, कुठे चालले? गणपती आणायला. हा, गणपती आणायला चालले.
आणि सकाळी सकाळीच आता आम्ही निघाले आहो. आज काही ट्रॉफिक दिसत नाही, कालच लोकांनी गणपती आणले. कल्याणच्या ब्रिजवरती आम्ही पोचलेलो आहे. समोर तुम्हाला दुर्गाडी दिसते. आणि आता पुढे बघा, आम्ही गणपती आणायला तिकडे चाललो आहे. इकडे बघा, इथे आमचा गणपती असतं. वर्षानुवर्ष आम्ही इथूनच गणपती घेतो. खूप वर्ष झाली, जवळजवळ मला असं वाटतं पण मी जन्माला सुद्धा नव्हतो आलो तेव्हापासून यांच्याचकडून आम्ही गणपती घेतो. इकडे आतमध्ये आमचा गणपती आहे. गणपतीची मूर्ती तयार आहे, थोडा कलरचं काम बाकी आहे.
बघा आमची सगळी पोरं आल्यान. गणपतीचा थोडा कलर बाकी आहे. इकडे बघा आमची मूर्ती, तिचा चेहरा त्या साईडला आहे मूर्तीचा, तिचा कलरचं काम थोडा चालू आहे. ही बघा सगळी वाट बघता कधी होत. ए सानू पण आले, वेळ झाला. इकडे बघा बाकी मूर्त्या नेल्या लोकांनी, अजून थोडासा काम इकडे बाकी आहे. हे बघा आमची मूर्ती हेच बनवतात, वर्षानुवर्ष बनवून देतात. किती वर्ष झाले तुम्ही आमची मूर्ती देता?
वडिलांपासून आहे ना.
वडिलांपासून तरी अंदाज किती वर्ष?
तरी झाले असतील 40-45 वर्ष झाले असतील.
40-45 वर्ष म्हणजे जवळजवळ 50 वर्ष आम्ही इथून मूर्ती नेतो. माघ महिन्याची मूर्ती पण इथूनच नेतो, दुर्गा देवीची मूर्ती पण इथूनच नेतो. अगोदर दुकान तुमचं कुठं होतं?
कुंभारवाडा.
कुंभारवाड्यामध्ये. अगोदर कुंभारवाड्यामध्ये होते. खूप छान मूर्ती.
ते छोटं पडतं ना.
ते छोटं, हा बरोबर, तिकडे जरा छोटं व्हायचं म्हणून.
आता इथे मोठी जागा पडते म्हणून.
हा, तर आता नवरात्रीची दुर्गादेवीची मूर्ती पण त्यांनी बनवायची, आता बनवणार आहेत ते. सध्या मी तुम्हाला दाखवते बघ त्यांचं सर्व इथं कलर बिलर लावतात आणि खूप वर्षापासून ते मूर्ती आम्हाला देतात. जवळजवळ 50 वर्ष झाली. हे बघा इकडं अजून काही मूर्त्या बाकी आहेत. मूर्ती मी तुम्हाला थोडी दाखवते. हे बघा ती त्या साईडची, जिचा कलरचा थोडा काम बाकी आहे. त्या ताई कलर लावतात. ताई कधी होईल? 10 मिनिटात त्याने आम्हाला सांगितले होईल. हे बघा आता चेहरा आमच्याकडे केले. ही मूर्ती बघा, कलर बिलर लावून झालेला आहे, थोडंसं बाकी आहे. ही बघा पोरा बघा भूक लागली आणि वडापाव खातान सगळी. आर्यन तुला नाही पट ग? आर्यनला नाही पट. ए कशी होती चव आता सांग, तू सांग खरा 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 बारीक आहे ना आता काहीतरी बोलते, खरा सांग रे कशी चव आहे?
मस्त गणपती आमचा आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. पहिले या. यो बघ गणपती. ए बोला गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. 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 गर्दी झालेली आहे. नेहाने पहिले दर्शन घेतलेलं आहे. चानू, तुला काय वाटतं असं म्हणजे ना आम्हाला काय तर वेगळा फील होत असं वाटतं, लग्न झाले ना नवीन पहिले वर्ष आल्यान,
तो फील होतो लगीन होले. मग आता पुढच्या वर्षी होल, मग आता फील
म्हणजे या वर्षी तुम्ही आम्हाला असं दाखवता पुढच्या वेळेला तिकडेच
म्हणजे आता होल, मग आम्ही आतापासून फील करून देतो तुम्हाला.
म्हणजे आताच करून देता. आणि इकडे बा गर्दी जाम झाली, मला असं ढकलता नुसती. यो बा यो बी जाम गर्दी केली. आणि कुत्रा नेला आमचा परून नेलेला आहे, परत येला तो नाही येला ना.
मधला मधला.
काय आता बोला
आम्ही तुम्हाला तो फील देत आहोत, तो म्हणजे आमचं लग्न होले आम्ही.
तिला म्हणजे आम्हाला ते वेळेस काही वाटणार नाही यासाठी.
हा, तुमची जाम म्हणजे इच्छा असते आमचं लग्न व्हावं, पण आम्ही नाही करणार.
हा नाही या
तुम्ही आरतीला नाही, तुमच्या घरी असाल, तुमच्या घरी असाल.
हा, गेल्या वर्षी पण आम्ही बोललेलो, पुढच्या वर्षी पण हा, गेल्या वर्षी पण पण आम्ही असं तुम्हाला फसवत राहू ना, आम्ही इथंच राहू.
हे गेल्या वर्षी त्याच बोललं होतं नाही बी या वर्षी असा फील वाटतं असा
नाही, यावर्षी आता ठेवणार नाही.
आता
सगळे आम्हाला हाकलत मागे लागले,
यावर्षी आम्ही
नाही.
पण आम्ही नाही जाणार.
तुम्ही एक दोन वर्ष यातले घेतलेले आहेत.
नवरा पण आम्हाला हाकला, आम्ही नाही जाणार बाबा.
इकडे बघ अजून एक फ्रेम मध्ये अजून एक आहे. अरे या
म्हणून आमचं लग्न नाही होत.
हे ते रडाचेच बाकी होते भाऊ.
तो म्हणजे देवाला असा तुमचं दुःख बघवत नाही.
हा हे काय गडबड चालले,
हा.
काय चालले? हा
इकडे कॅमेरा पण दिले.
ही बघ तिकडे या चालू गडबड, एकदम जाम गडबड करत आहे बघ, जामच गर्दी होले जर 700-800 लोक. <laughs>
ओ धिंगाणा नको रे तुझा, पिंगाणा नको रे माझे बोल तुझे ध्यानी जरा धर.
देवाचे पूजन तू कर, गुरुचे चरण तू धर.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खूप खूप शेअर करा या ब्लॉगला. अजून गणपतीचे बरेचसे व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत, कारण अजून बऱ्याच ठिकाणी जायचं आहे गणपतींना, ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार काय काय मजा करणार आहे या गणपतीमध्ये. 2-4 ब्लॉग तर अजून नक्की येतील, जास्त पण येतील. पण तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? आमच्या घरचा हा गणपती आहे, जवळजवळ 50 वर्षापासून ही प्रथा आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.